नमस्कार, माझं नाव अर्चना. डान्स आणि फूड चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आषाढी एकादशी आलेली आहे, तर आपण आषाढी एकादश स्पेशल तळणीचा पदार्थ म्हणजे कापण्या जर पारंपरिक पद्धतीने आपण करतो तर त्याची रेसिपी आज मी तुमच्यासाठी शेअर करणार आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने एक वाटी गूळ घ्यायचा आहे आणि एक वाटी गुळामध्ये आपल्याला काय करायचं आहे, पाणी टाकायचं आहे आणि हा गूळ आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचा आहे. म्हणजे काय करायचं आहे, गुळाला मेल्ट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हा मी गूळ मेल्ट करून घेतलेला आहे आणि याला आता थंड करून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण काय करणार आहोत, तयारी करणार आहोत. तर 2 वाटी मी अशा पद्धतीने गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे आपल्याला चाळून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर मी गव्हाचं पीठ छान चाळून घेत आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, कापण्यामध्ये टाकायचं आहे. ते म्हणजे तुम्हाला छान कुरकुरीत जर कापण्या पाहिजे असतील तर 1/4 कप तांदळाचं पीठ, अर्धे वाटी बेसन पीठ अशा पद्धतीने तुम्ही टाकू शकता. जर तुम्हाला कुरकुरीत नको असतील तर तुम्ही तांदळाचं पीठ स्किप करू शकता. तर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे, हळद टाकायची आहे, वेलची पूड टाकायची आहे. त्याचबरोबर मी काय केलेली आहे, थोडंसं बडीशोप अशा पद्धतीने थोडीशी मिक्सरला वाटून घेतलेली आहे आणि ती थोडीशी चाळून टाकलेली आहे. याच्यामुळे काय होतं, चांगल्या कापण्यांना टेस्ट येते. थोडंसं जायफळ मी अशा पद्धतीने खिसून टाकत आहे, याने सुद्धा टेस्ट खूप छान येते. आणि जे आपण गुळाचं पाणी केलेलं होतं ते अशा पद्धतीने गाळून टाकायचं आहे, कारण का यामध्ये जर काही कचरा वगैरे असेल तर तो जाणार नाही, म्हणून अशा पद्धतीने गाळून हे यामध्ये टाकायचं आहे आणि हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. मी हे पीठ मळून घेतलेलं आहे बघा, थोडंसं पाणी राहिलेलं आहे, कमी जास्त पाणी होऊ शकतं, कमी पडलं तर तुम्ही वाढवून साधे पाण्याने मळू शकता. तर याला एक 10 मिनटं असं झाकून ठेवायचं आहे. 10 मिनटानंतर तुम्ही बघू शकता असं हे घट्टसर पीठ असं आपल्याला, म्हणजे जास्त घट्ट पण नाही जास्त पातळ पण नाही, अशा पद्धतीचं पीठ हे आपण मळून घेतलेलं होतं. तर याची आपल्याला लाटे करून घ्यायची आहे आणि आता याच्या कापण्या करायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी आपली चपातीसारखी लाटी करून घेत आहे. आणि आता काय करायचं आहे, शेवटी आपल्याला खसखस लावायची आहे, कारण आधी खसखस लावायची नाही आहे. तर अशा पद्धतीने ही मी खसखस लावून ही पोळी लाटून घेत आहे बघा. तर अशा पद्धतीने पोळी लाटून घेतलेली आहे, तर खसखस लावून घेतलेली आहे आणि आता आपल्याला याच्या कापण्या पाडून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी कापण्या कट करून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता ह्या पातळ अशा मी केलेल्या आहेत. तर ह्या सर्व प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत. तर तुम्हाला मी अजून एक दाखवते की जाडसुद्धा आपल्याला या कापण्या करू शकतो आपण. तर अशा पद्धतीने सुद्धा करायचे आहेत. इकडे तेलसुद्धा आपलं गरम करायला आपण ठेवून दिलेलं आहे. गरम केलेलं तेल झाल्यानंतर आपल्याला गॅस बारीक करायचा आहे आणि या कापण्या आपल्याला टाकायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने कापण्या आपण टाकल्यानंतर हळूहळू हळूवारपणे या कापण्या जसजसं हे होतील तसतशा या वर येत आहेत, तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने ह्या छान कापण्या जसजशा तळतील तसतशा ह्या वर येतात. तर या सर्व कापण्या वर आल्यानंतर आपल्याला काय करायचे आहेत, पलटून पलटून या तळून घ्यायच्या आहेत छान अशा. तर मस्त अशा या कापण्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने जर आपल्याला बारीक गॅसवर ह्या कापण्या तळून घ्यायच्या आहेत, मोठ्या गॅसवर तळायच्या नाहीत, कारण आपण गव्हाचं पीठ केल्यामुळं काय होतं, जर मोठ्या गॅसवर कधी कधी तळल्या तर या कधी कधी आतून कच्च्या पण राहू शकतात आणि हे सुद्धा होऊ शकतात, कडकसुद्धा होऊ शकतात. म्हणून आपल्याला बारीक गॅसवर या कापण्या तळून घ्यायच्या आहेत. अशाच पद्धतीने दुसरासुद्धा बॅच मी छान तळून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने ह्यासुद्धा कापण्या मी छान अशा तळून घेतलेल्या आहे. आणि आपली आषाढी स्पेशल दशमी म्हणजे कापण्याची रेसिपी आपण आज केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता सर्व कापण्या मी छान अशा तळून घेतलेल्या आहे. आपण खसखस लावल्यामुळं काय होते, दिसायला कापणी छान दिसते म्हणून आपण खसखस लावलेली आहे. तर मी तुम्हाला जवळून दाखवते आणि कापणी तोडून दाखवते किती छान कुरकुरीत अशी ही कापणी तयार झालेली आहे. जर तुम्हाला कुरकुरीत कापणी नको असेल तर तुम्ही यामध्ये तांदळाच्या पिठाचा वापर नाही केला तरी चालेल. तर तुम्ही बघू शकता किती छान क्रिस्पी आणि कुरकुरीत ह्या कापण्या आपल्या तयार झालेल्या आहेत. बघा, ही पण मी पातळ केलेली होते, दोन प्रकारे केलेल्या होत्या, किती कुरकुरीत झालेली आहे बघा. तर अशा ह्या छान छान रेसिपीज जर माझ्या तुम्हाला बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे खूप छान अशा कापण्या तयार झालेल्या आहेत. तर ही रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता. तर अशा छान छान रेसिपी घेऊन परत आपण भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. आणि ही कापण्यांची रेसिपी तुम्हाला कशी आवडली, कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया आता आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you.